गर्लफ्रेंडच्या मैत्रिणीला लॉजमध्ये नेऊन केले. नमस्कार मित्रांनो, मी राहुल पुन्हा एकदा तुमच्या चड्ड्या ओल्या करायला एक नवीन कथा घेऊन आलो आहे. तरी माझ्या स्टोऱ्या तुम्हाला कशा वाटतात मला मेल करून नक्की सांगत जा. ज्या कोणत्या आंटीला मुलीला करायचं असेल त्यांनी मला कमेंट करा. चला तर स्टेट स्टोरीला सुरुवात करूया. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब, लाईक करायला विसरू नका प्लीज. माझी मागील कराडमधलीच फार्मसी कॉलेज या मुली मुलीला तिच्या रूमवर जाऊन तिची घेतली होती. ही स्टोरी वाचून मला कराडमधलीच एच एम जी कॉलेजमधील एका मुलीचा इंस्टाग्रामवर एस एम एस आला. ती बी सी एसमध्ये दुसऱ्या वर्षात शिकत होती. तिने कन कन्फर्म करण्यासाठी मला व्हिडिओ कॉल केला. तिचे प्रॉपर गाव दुसरे होते. ती रूम घेऊन कराडमध्ये राहत होती कॉलेजसाठी. त्यानंतर आम्ही चॅटिंगवर बोललो आणि व्हिडिओ कॉलसुद्धा केला. तिच्याबद्दल तुम्हाला सांगतो. तिचे नाव प्रमिला. तिला बॉयफ्रेंड होता. तिला एकदा एक्स करणारा मुलगा हवा होता फक्त, आणि आपल्याला फक्त मारून घेऊन देणारी पाहिजे असते. मग मी तिला हो बोललो, चालेल मला. तिचे टमाटर एकदम कडक गोरे गोरे होते. तिचे ब्राऊन कलरचे पल्स होते. तसं बॉयफ्रेंडसुद्धा आहे, परंतु तिला माझी स्टोरी वाचून एकदा एक्स करायचे होते म्हणून तिने मला एस एम एस केला होता. आम्ही इंस्टाग्रामवर व्हिडिओ कॉलवर एक्स केले होते. तिने मला भेटायचे म्हणून सांगितले. मग मी तिच्या कॉलेजच्या टाईममध्ये भेटायचे ठरवले. मी माझे सर्व आवरून कॉलेजच्या पाशी गेलो. ती स्कार्फ बांधून थांबलेली होती. मी तिच्याजवळ गेल्यानंतर ती माझ्या गाडीवर बसली. मी तिला घेऊन एका लॉजवर गेलो. तिथे गेल्यानंतर रूम बुक करून आम्ही रूममध्ये गेलो. रूममध्ये जाताच मी तिला मिठी मारली.
तिने स्कार्फ काढला आणि मला किस करायला सुरुवात केली. मित्रांनो, सबस्क्राईब नसेल तर केलं असेल तर सबस्क्राईब करा प्लीज आणि लाईक करा. चला पुढं. मी तिच्या होटाचं रसपान करत होतो. तिच्या होटाची चव खूप भारी होती. मी रसपान करत करत तिचे टमाटर तिच्या ड्रेसवरून दाबत होतो. तिने कॉलेजचा युनिफॉर्म घातला होता. मी किस करत करत तिचे शर्टचे ओपन करत होतो. तिने आतमध्ये ब्लॅक कलरची बा आणि व्हाईट कलरची घातली होती. मी तिचे बटन ओपन केले आणि माझे तोंड तिच्या गळ्याला किस करत करत तिच्या बाला किस करायला लागलो आणि किस करून मी तिच्या शर्टचा काढून टाकला आणि तिची पण काढून टाकली आणि तिच्या गोऱ्या गोऱ्या पाठीवर हात फिरवत मी तिच्या बावरून किस करत होतो आणि नंतर मी तिच्या पाठीला किस करायला चालू केले आणि तिची बा काढून टाकली. तिच्या दोन्ही टमाटर हातात पकडून दाबायला लागलो. ती आवाज करत होती. मी तिचे मटर दाबत दोन्ही दा हातात पकडून कुस्करत होतो. तिच्या गोऱ्या गोऱ्या टमाटरवर तिचे पल एकदम कडक दिसत होते. मी जराही पण वेळ न घालवता तिच्या पल्सला तोंडात घेऊन खायला लागलो. खात खात मी लगेच तिच्या पल्ला चावत होतो. ती माझ्या डोक्यात केसात हात फिरवत होती. त्यामुळे तिचे ट टमाटर खायला खूप मज्जा येत होती. टमाटर तिचे खाऊन खाऊन पूर्ण लाल करून टाकले. मी तिच्या पोटाला पण किस करायला चालू केले. तिचेच पोट एकदम स्लिम होते. खूप मजा येत होती पोट खायला. मी तिच्या पण काढून टाकले आणि तिने आत ब्लॅक कलरची घातली होती. तिच्या मधचा चत्ता फुगीर पण स्पष्ट दिसत होता. मी जराही वेळ न घालवता तिचे काढून टाकली.
तिची ओली झाली होती, एकदम क्लीन माझ्यासमोर होती. तिच्या गुलाबी पाकळ्या मला वेड लावत होत्या. मी जराही वेळ न घालवता तिच्या पपईत माझे तोंड लावले आणि माझ्या जिभेने तिच्या पपईच्या पाकळ्या खायला लागलो. तशी ती वेड्यासारखी तडफडायला लागली. तिच्या पपयाचा चव खूप भारी होता, गोड लागत होती. तिची पपई एकसारखी पांझरत होती. थोड्या वेळात तिच्या पपईचा बांध फुटला आणि तिने माझ्या तोंडावर सोडले आणि ती मोकळी झाली. तिची साफ करून मी माझी काढून टाकली आणि माझा कडक बाहेर काढला आणि बघून तिने लगेच तोंडात घेतला आणि खायला लागली. खूप मस्त कडकला खात होती, एकदम आईस्क्रीमसारखा. मित्रांनो, स्टोरी मस्त आहे, असेच शेवटपर्यंत पहा आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, प्लीज प्लीज प्लीज. चला पुढं. थोडा वेळ कडकला खायला लागला मी की मी तिला झोपवले आणि माझा लावून तिच्या पपईत सेट केला आणि एक जोरात धक्का देऊन पूर्ण कडक तिच्या पपईत घातला आणि हळूहळू आत बाहेर करत तिला करायला चालू केले. मी माझे स्पीड वाढवत तिला करत होतो. प्रत्येक धक्का मारला की ओरडत होती, फाडून टाक तिला. मला खूप जोश येत होता. मी खूप जोरजोरात तिला करत होतो. नंतर मी खाली झोपून तिला माझ्या कडकवर बसून उड्या मारत पपई मारून घेत होती. नंतर मी तिला पोझिशनमध्ये यायला सांगितले आणि मागून मी हळूच कडक तिच्या पपईत घातला आणि तिचे केस पकडून मस्त कडक टाकून मस्त मागून लावत होतो. त्यानंतर माझे पाणी येणार होते. मी लगेच तिला सरळ करून कडक तिच्या तोंडात दिला आणि मा माझ्या गरम पाण्याचा पिचकाऱ्या तिच्या तोंडात मारल्या. तिने ते सगळे पिऊन कडक साफ केला. त्यानंतर आम्ही तसेच मिठी मारून झोपून राहिलो.
आम्ही दोघांनी एकत्र आंघोळ करायला गेलो. तिथे मी तिला शॉवर घेताना भिंतीवर पाय ठेवून तिच्यात घालून तिला कार्यक्रम चालू केले. मध्येच मी तिला किस करायला चालू केले. तिने मला किस करताना पकडून ठेवले होते. तू खूप जोरजोरात मला किस करत होती. असं वाटत होतं की तू खूप दिवसांनी खूप दिवसाची उपाशी आहे. मी तिच्यात घालून तिला लावले आणि शॉवर घेऊन बाहेर आलो. त्यानंतर आम्ही जेवण करायला बिर्याणी मागवली. जेवण करून जेवण करून नंतर मी तिला लगेच पकडून किस करायला लागलो. मी किस करत तिच्या पूर्ण बॉडीला किस केले. मी तिच्यात एक बोट घातले तशी ती ओरडली. तिची खूप टाईट होती, खूप मऊ आणि गोल होती. तिला विचारले तू तर तू नको बोलली. तिच्या बॉयफ्रेंडने कधीच तिची मारली नव्हती, पण मला तिची मारायची होती, पण ती नाही म्हणत होती. त्यानंतर मी तिच्यात घालून तिला खूप लावले. तिची फाडून टाकली, पूर्ण लाल झालेली आहे. संध्याकाळी पाच वाजता मी कॉलेजपाशी सोडून घरी आलो. तर मित्रांनो, स्टोरी कशी वाटली कमेंट करा आणि लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. मित्रांनो, परत हात जोडून विनंती, सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज. खूप मेहनत लागते. Thank you.